नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Athave, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे एक स्पेशल दिवस. तर मित्रांनो, आज आहे आठ ऑगस्ट. तर आठ ऑगस्ट अर्थातच आपला बड्डे म्हणजे वाढदिवस आहे. तर आज आपण चाललो आहोत सिद्धिविनायकला. तब्बल दोन वर्षांनी चाललो आहे मी सिद्धिविनायकला. दोन वर्षांनी म्हणजे आज म्हणजे वाढदिवस म्हणजे कोरोनाच्या काळात मंदिरं बंद होती आणि म्हणजे दोन हजार एकोणीसला गेलेलो लास्ट वेळ आणि आज दोन हजार बावीस म्हणजे आता सगळे मंदिरं वगैरे चालू पण झालेली आहेत. मी आधीमध्ये जाऊनच येतो, पण बड्डेच्या दिवशी आज चाललो आहे. तर घेऊया जरा बाप्पांचं दर्शन. सकाळी पूजा वगैरे पण झाली आणि आज उपवास पण असल्यामुळे काय बघू पुढे कसं काय सेलिब्रेट होतं आहे, काय कसं काय, आणि बघूया पुढचं काय. अर्थातच सकाळी पूजा पण केली आणि महादेवाच्या मंदिरात पण गेलो. आता चाललो आहे सिद्धी सिद्धिविनायकच्या मंदिरात. तर बघूया आता इकडचा पु पुढचा प्रवास आपण सुरूच ठेवूया. बघूया कसं काय ते, मंदिरात गर्दी असेल की नाही. आज सोमवार पण आहे, श्रावण सोमवार आहे. तर जास्त उशीर न करूया, आता आपण निघूया डायरेक्ट सिद्धिविनायकला. चला
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.
चला जाऊया आपण लवकर पटापट पटापट पटापट. तर मित्रांनो, फुल आपलं दादर मार्केटला पोचलो आहे आता मी. आता इथून आपल्याला सरळ जाऊन आपल्याला रस्ता क्रॉस करून आपल्याला जायचं आहे सिद्धिविनायकच्या दिशेने. तर आपण जाऊया तिकडेच. चला. हे बघा मार्केट, मा दादर मार्केट झाल्याच्या नंतर हे बघा इथे साईडला कॉर्नरला एक मंदिर लागतं, हनुमानाचं मंदिर आहे, जे फेमस मंदिर आहे. आता आपण इथून सरळ जाणार आहोत क्रॉस करून. चला, बजरंगबलीचं मंदिर आहे.
दर्शन वगैरे झालेलं आहे हनुमानाचं, म्हणजे जे मंदिर होतं तिथे आपण दर्शन घेतलं जाता जाता. आणि आता आपण चाललो थेट आता सिद्धिविनायकला. चला आता सिद्धिविनायकचं दर्शन वगैरे पण घेऊया. मी नेहमी जेव्हा जातो ना सिद्धिविनायकला तर चालतच जातो. मला टॅक्सी वगैरे असं म्हणजे गाडी भाड्याने वगैरे जायला आवडत नाही जरा. पण सिद्धिविनायकला जातो ना नेहमी पायीच जातो, चालतच जातो आणि चालतच मला खूप छान वाटतं जायला वगैरे. तर आता आपण सुद्धा चालतच जातो आहे. आता पाच मिनिटावर मंदिर आले, तर जाऊया मंदिराकडे. चला, म्हणजे दादरवरनं मी चालत जातो. दादर स्टेशनला आल्याच्या नंतर मी चालतच जातो आणि तिथून पुढे मग आपला मंदिरचा प्रवास म्हणजे मंदिरापर्यंत प्रवास आज चालूच असतो. रस्त्यात गाड्या बिड्या पण आहेत, ते पण बघायला लागतात आपल्याला. आता इथं व्हिडिओच्या नादात आपल्याला गाडी घेऊन जाईल. मंदिरात शूट वगैरे काय असं अलाउड असेल की नाही माहिती नाही, तरी पण आपण तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न करूया. बघूया, थोडंफार काय नाही, गणपती बाप्पांचं दर्शन झालं तर खूपच छान वाटेल. दर्शन होणारच आहे, पण पाहूया काय होते काय. सो मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ आलेलो आहे. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहेत आणि बघूया बाहेरनंच आपण जरा थोडासा व्हिडिओ वगैरे काढूया. बघा, हा सिद्धिविनायकचा नजारा आहे मंदिराबाहेरचा, मंदिरा मंदिराबाहेरचा परिसर आहे. काय गर्दी नाही आहे आज, तर जाऊन दर्शन घेऊया. चला, मंदिराकडे आलेलो आपण सिद्धिविनायकच्या. सो आता आपण थाळी घेतलेली आहे, म्हणजे बाप्पांनाच देणार आहे. चला, आपण मंदिरात आलेलो आहे आता. आपण जाऊया आता डायरेक्ट बाप्पांजवळ आणि गर्दी पण नाही आहे, फटाफट जाऊन दर्शन घेऊया. चला मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे, आता बसलोय आता थोडासा जरा थोडा बसलो जरा पाच सहा मिनटं रूम निघतो. मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि बाहेर आलो आहे मंदिराच्या. आणि तसंच आता आपण इथून निघणार आहोत आता घरी. बघू आजचा दिवसभरात काय कसं काय अपडेट असेल काय ते माहिती नाही अजून, तरी बघूया आपण काय ते. चला, दर्शन झालेलं आहे आणि आता आपण मंदिराबाहेर पडलेलो आहे. बघा पाठी मंदिर आहे. तो दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण बघूया पुढचा प्लॅन काय ते.
मस्त दर्शन झालंय वाढदिवसाच्या निमित्त एकदम बाप्पांचं. दोन वर्षानंतर मी सिद्धिविनायकला येतो आणि दर्शन वगैरे मस्त झालेलं आहे. सो आता बघू आता इकडून आता काय करावं. इकडून मी आहे ना इथे दादर चौपाटीला आलो. काय माहिती, मी दरवर्षी जेव्हा पण मी सिद्धिविनायकला येतो ना तर माझे आहे ना दादर चौपाटीला म्हणजे असंच एक सिंग म्हणजे एकटा बस एकटा बसून आहे ना समुद्राच्या लाटांना पाहत बसणं खूप म्हणजे मला असं एकदम छान वाटतं एकदम. म्हणजे मी येतोच इथे थोडा पंधरा एक दहा मिनटं बसतोच, पण येतो एक राऊंड मारून जातोच. सो आता जाऊया जरा समुद्रावर, म्हणजे असं चौपाटीवर जाऊया. आणि आपण दादर चौपाटीला पोचलो आहे. आज भरती जास्त आहे वाटतं, काय दिसत नाही. नाही खूप आतमध्ये. हे बघा समुद्राला आज भरती वगैरे काहीच नाही आहे, खूप आतमध्ये पाणी आहे. हे बघा पूर्ण समुद्र आतमध्ये एकदम, लाटा बिटा काहीच नाही आहे. आज दादर चौपाटीला आलो आहे. खाली समोरचा ब्रिज झूम करून बघूया आपण, किती जवळ दिसतो आपला टेन एक्समध्ये. तर निवांत बसलोय जरा थोडासा, पाच दहा एक मिनटं बसेल मी आणि लगेच निघेल. थोडासा म्हणजे आता मी जरा बसतो इथे थोडा वेळ. त्या टायमाला माझं म्हणजे सिद्धिविनायकला आलो ना तर मी इथे येतोच, पाच दहा मिनटं बसतो एकटाच एकटाच असतो एकदम शांत, बरं वाटतं बसायला वगैरे. काय ना सिंगल आहे पण काय गर्लफ्रेंड वगैरे कोणी नाही आहे. तर एकदम म्हणजे असं सिंगल असं बसून म्हणजे असं एकटा. आता दादर चौपाटीला मी आलेलो आहे, दादर चौपाटीला. तर बघू जरा थोडासा बसलेलो आहे, पाच मिनटं जरा उभा राहतो आणि जरा शूट बीट करतो बोललो. आता जरा निघतो, मी पण बसून बसून कंटाळलो आहे. थोडा पाठचा नजारा दाखवतो मला.
पूर्ण चौपाटी खाली आहे, पूर्ण चौपाटी खाली आहे. सोमवारचा दिवस असल्यामुळे चौ पूर्ण चौपाटी खाली आहे आणि समुद्र पण आटलेला आहे, म्हणजे भरती वगैरे काहीच नाही आहे. आणि कॉटचा नजारा बघा मित्रांनो, पाहिला तुम्ही समुद्र पाहिला म्हणजे समुद्र अशी चौपाटी आहे मुंबईचं, जे चौपाटीमधलं एक नावाजलेली चौपाटी आहे दादर चौपाटी. ही सिद्धिविनायक मंदिरापासून पाच एक दहा मिनटावर अंतरावरच आहे. तो मी आलो असंच फक्त, मी आलेलो सिद्धिविनायक मंदिरासाठी, म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तर बोललो जाता जाता बोललो जरा थोडं पाच दहा मिनटं बसूया. मी कंटिन्यू उभा होतो. सो आता निघतोय डायरेक्ट आता घरी. बघू आता संध्याकाळचं काय सेलिब्रेशन वगैरे कसं काय असं बघूया. काय उपवास पण आहे, दिवसभर काय खाल्लं नाही आहे. सो आता बघूया, चला निघूया आता घराकडे. हे दादर चौपाटीला आलं की एक हनुमानजींचं मंदिर आहे, म्हणजे हनुमानजींची मूर्ती आहे. निघतोय आता घरी. बघू आता नंतरचं पुढचं पुढचं काय स्टेटस वगैरे, म्हणजे पुढचं अपडेट वगैरे काय ते बघू आता. आता घरी जाऊन जरा थोडा आराम करतो.
Five hours later.
तर मित्रांनो आता दुपारच्या नंतर आता आपण आता संध्याकाळ झाली, म्हणजे दुपारच्या नंतर आता रात्री रात्रीचे आठ वाजलेत. आणि बऱ्याच मला दोन मित्रांनी मला फोन केला होता की बाबा तू जरा कुठे आहेस, बघू आता काय सप सरप्राईज देतं ते माहीत नाही. पण तो मी आलो आता इथं अमृतनगरला, पाहूया काय होतं आहे काय नाही. आणि आता भेटले आम्हाला राहुल. राहुल पब्लिकला हाय दाखव. राहुलनी मला फोन केला आहे आणि तो मला बोलला की बाबा कुठे आहेस, त्यांनी बोलवलं, आता माहिती नाही काय करणार आहे काय नाही. बघूया पाहूया भेटेल. सिद्धिविनायकचं दर्शन वगैरे झाल्याच्यानंतर जरा घरी आराम केला. तो बोललो आता संध्याकाळी बोललो काय प्लॅन आहे वगैरे काय माहिती नाही मला, काहीच माहिती नाही. आणि बघूया आता काय ते. आपला काय जास्त मोठा वगैरे सेलिब्रेट नसतो, एकदम सिम्पल असतो आपला बड्डे वगैरे काय असेल ना, सिम्पल एकदम आपल्या खास फ्रेंड लोकांसोबत, बस तेवढंच. तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. चला भेटूया आपण व्हिडिओमध्ये. अभी नीलेश भाई भी आ गए अपना, नीलेश रासकर भी आ. Thank you thank you Baba, thank you बाबा. ये राहुल भाई भी है, ये दोनों जन देखते हैं क्या प्लान करते, मतलब दोघं जण बघू आता काय प्लॅन करतात ते. तर भावा लोकांनी आपल्याला केक आणलाय, आता बघूया केक कसा दिसतोय काय ते. राहुल भाई चॉपर निकाल, चॉपर निकाल राहुल भाई. हाँ एकदम भाई एकदम पूरा पॅक करके लाया है, मतलब एकदम पॅकिंग करून आणलेलं आहे. हा एक नंबर. हा बघा हा केक आहे, भावा लोकांनी मागवलाय. Thank you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Ganesh Bhai, happy birthday to you.
अरे काय दिवाळी आहे काय?
Bye. Happy birthday to you, happy birthday to you. आ जाओ आ जाओ, आ गया आ गया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Ganesh Bhai, happy birthday to you.
Thank you भावांनो, तुम्ही असं आपला बड्डे छोटा मोठा सेलिब्रेट केला आणि आपला साधा सिम्पल बड्डे सेलिब्रेट केल्याबद्दल तुमचा खूप मनापासून आभार, निलेश आणि राहुलचं. तर खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं एकदम.
Nilesh भाई.
खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद.
स्टॉप.
तो राहुल भाई कुछ दे रहा है मेरे को. हाँ, राहुल भाई चॉकलेट दे रहा है. हाँ ना, ब्लॉग में आना यार, ब्लॉग में तो आ जा. हाँ ये ले, राहुल भाई ने चॉकलेट दिया है
अरे गिफ्ट.
और ये गिफ्ट राहुल भाई की तरफ से. तर मित्रांनो, आज दिवसभरात तुम्ही पाहिलंच असेल, मी पहिले सिद्धिविनायकला सकाळी गेलो, दर्शन वगैरे झालं मस्तपैकी. मग तिथून दादर चौपाटीला गेलो, थोडंसं म्हणजे तिकडं थोडंसं टाइमपास केला. मग त्यानंतर मग घरी येऊन जरा आराम केला आणि त्यानंतर मग या लोकांचं सेलिब्रेशन होतं दोघांचं. मला काय माहिती नव्हतं, अंदाज पण नव्हता. या लोकांनी नंतर फोन वगैरे केला आणि मग छोटा मोठा सेलिब्रेशन केला बड्डे आणि एकदम साधा सिम्पल. म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला तो आणि म्हणजे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो बड्डे वगैरे असा चांगला सेलिब्रेट वगैरे पण झाला आहे. आणि आता म्हणजे असं ॲक्च्युली बड्डे बिड्डे म्हणजे बनवायचा, ब्लॉग वगैरे बनवायचा माझा असा मूड पण नव्हता, पण एक बोललो एक आठवणीत म्हणून एक असा क्षण ठेवणं पण एक गरजेचं आहे. त्यामुळे मी हा जो ब्लॉग होता तो एक यादगार म्हणून ठेवला. सो राहुल आणि निलेशनी खूप असं म्हणजे एक सेलिब्रेशन केलं माझ्यासाठी, त्यासाठी त्यांना हॅट्स ऑफ, thank you. आणि चला मग पुन्हा एकदा आपण असा भन्नाट ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.